छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? तर बघा नायिका भेद, त्याच्यानंतर सात शतक आणि बुद्धभूषण, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 ही सर्व ग्रंथ बघा छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेले आहेत, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, 6 जून 1674ला कोणत्या गडावर शिवरायांचा राज्याभिषेक संपन्न झाला? तर रायगड, ऑप्शन क्रमांक 4 रायगडावरती मित्रांनो या ठिकाणी बघा शिवरायांचा राज्याभिषेक संपन्न झाला, लक्षात ठेवायचा रायगड. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक बघा 6 जून 1674, खूप महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो, आणि 6 जूनला शिवसाम्राज्य दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो, शिवसाम्राज्य दिन. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक कधी झाला? तर याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो 6 जून 1674, ऑप्शन क्रमांक 2 6 जून 1674. नेक्स्ट बघा, शिवाजी महाराजांच्या 8 सदस्य परिषदेमध्ये अष्टप्रधान खालीलपैकी कोणाकडे अर्थमंत्री होते? तर लक्षात ठेवायचं आहे बघा अमात्य आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. अमात्य यांचं काम काय होतं बघा, साम्राज्याचा हिशोब तपासणे होतं. पहिले अमात्य कोण होते बघा, रामचंद्र निळकंठ मुजुमदार, समजलं. पुढचा प्रश्न लक्षात ठेवा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळामध्ये पंतप्रधानांना काय म्हणतात? तर पंतप्रधानांना काय म्हणत होते? पेशवा असं म्हणत होते, लक्षात ठेवायचं पेशवा, बरोबर. मोरोपंत त्र्यंबक पिंगळे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंडळामधील प्रथम क्रमांकाचे सर्वोच्च मंत्री होते, समजलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या शिवराज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचा समावेश नव्हता विचारला, तर करेक्ट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक 3 पंढरपूर, लक्षात ठेवायचं आहे पंढरपूरचा या ठिकाणी समावेश नव्हता. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर कोणत्या साली स्वारी केली होती? बघा सुरतेवर, तर लक्षात ठेवा मित्रांनो 1664, लक्षात ठेवायचं आहे. शिवाजी महाराजांनी जानेवारी 1664 मध्ये मुघल साम्राज्यामधील अतिश्रीमंत शहर सुरतेवर हल्ला करून बघा शहर लुटून नेलं आणि 1670ला सुरतची दुसरी बरखास्ती झाली होती, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट बघा, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी कोणते वकील उपस्थित होते? तर ऑप्शन क्रमांक 4 हेनरी ऑक्सडेन हे होते बघा उपस्थित, लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणता किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात आधी जिंकला? खालीलपैकी कोणता किल्ला आहे तो सर्वात आधी जिंकलेला आहे? तर मित्रांनो तोरणा किल्ला, ऑप्शन क्रमांक 1 तोरणा किल्ला हा शिवाजी महाराजांनी सर्वात पहिल्यांदा जिंकलेला आहे मित्रांनो. तोरणा किल्ला पुणे जिल्ह्यामधील अतिदुर्गम आणि अतिविशाल किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. तोरणा किल्ल्याचं ऐतिहासिक जे काय महत्त्व आहे बघा ते शिवाजी महाराजांची पहिला किल्ला जिंकून घेतला हे महत्त्व आहे बघायचं, लक्षात ठेवायचं आहे. तोरणा किल्ल्याचं दुसरं नाव जर विचारलं तर प्रचंडगड हे नाव आहे बघा, लक्षात ठेवा, प्रचंडगड हे दुसरं नाव आहे. पुण्यापासून बघा तोरणा किल्ल्याचं अंतर किती बघा 60 किलोमीटर आहे. पुण्यापासून किती बघा 60 किलोमीटर अंतरावरती तोरणा किल्ला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिला?
तर छत्रपती संभाजी महाराज यांनी बघा बुधभूषण हा ग्रंथ लिहिलेला आहे पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, मराठ्यांनी ज्या अटकेवर 1758मध्ये आपला ध्वज फडकवला या अटकेचं नावाचं ठिकाण कोणतं आहे? तर पाकिस्तान आहे. लक्षात ठेवायचं आहे बघा, पाकिस्तान. 1757, किती? 1757 साली पेशव्यांनी या ठिकाणी झेंडा फडकवला होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, ब्रिटिशांनी मराठ्यांच्या संभाव्य आक्रमणापासून शहराचा बचाव करण्यासाठी प्रसिद्ध मराठा डिच नावाचा खंदक कोणत्या शहरामध्ये खोदला होता? कोणत्या शहरामध्ये खोदला होता? तर कोलकाता, ऑप्शन क्रमांक 3 कोलकातामध्ये या ठिकाणी खोदला होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, मगरीने पाय धरलेल्या राजेंद्रसारखी माझी स्थिती झाली आहे, मी आता मोठ्या संकटात आहे, आता माझी लाज राखणारा तूच आहेस, असं पत्र लिहून कोणत्या राज्यकर्त्यांनी पहिल्या बाजीरावाची मदत मागितली होती? तर याचा करेक्ट आन्सर मित्रांनो छत्रसाल बुंदेला. कोणता राजा येतो? छत्रसाल बुंदेला. पुढचा प्रश्न मित्रांनो, तिसऱ्या पानिपत युद्धामध्ये मराठ्यांचं नेतृत्व कोणी केलं होतं? तर सदाशिवराव पेशवे, ऑप्शन क्रमांक 1 यांनी काय केलं होतं बघा, तिसऱ्या पानिपत युद्धामध्ये मराठ्यांचं नेतृत्व केलं होतं. हा प्रश्न नागपूर ग्रामीण चालकला विचारला होता 2023 मध्ये. पानिपतचं तिसरं युद्ध मित्रांनो मराठा साम्राज्य सेनापती सदाशिवराव भाऊ पेशवे आणि अफगाणचा राजा अहमद शाह अब्दाली यांच्यामध्ये झालं होतं 14 जानेवारी, कधी? 14 जानेवारी 1761ला, 1761ला हे झालं होतं. नेक्स्ट पहा मित्रांनो, खालीलपैकी कोण पेशवा नव्हता? तर कोण पेशवा नव्हता मित्रांनो? सदाशिवराव भाऊ हा पेशवा नव्हता. लक्षात ठेवायचं आहे. सदाशिव चिमाजी आप्पा भट तथा सदाशिव भाऊ हे मराठा साम्राज्यामधील एक सेनापती आणि नानासाहेब पेशव्यांचे चुलत भाऊ होते. त्यांनी पानिपतच्या तिसऱ्या लढाईमध्ये मराठ्यांचं नेतृत्व केलं आणि या लढाईमध्ये मराठ्यांचा पराभव झाला होता. पुढचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, मराठी आणि अफगाणिस्तानचा बादशाह अहमद शाह अब्दाली यांची यमुनेच्या तीरावर बुराडे घाट या ठिकाणी झालेल्या लढाईच्या दरम्यान बचेंगे तो और भी लढेंगे असे उद्गार कोणी काढले होते? तर बघा कोणी काढले होते मित्रांनो? दत्ताजी शिंदे, ऑप्शन क्रमांक 1 दत्ताजी शिंदे. बघा मित्रांनो, दत्ताजी शिंदे हे मराठ्यांचे शूर सेनापती होते आणि पानिपतच्या युद्धामध्ये नजीब खानने त्यांना ठार मारलं होतं. मारण्याच्या अगोदर नजीबने त्यांना विचारले होते क्यू मरहट्टे और लढेंगे, त्यावर त्यांनी हे उत्तर दिले होतं क्यू नाही बचेंगे तो और भी लढेंगे. हे उत्तर बघा या ठिकाणी आता हे अजरामर झालेलं आहे. नेक्स्ट बघा, 1802मध्ये पेशव्यांनी इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. तर लक्षात ठेवा मित्रांनो, 1802मध्ये कोणासोबत केला होता? तर दुसरा बाजीराव. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 दुसरा बाजीराव हे आपलं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. हा प्रश्न भरपूर वेळा विचारलेला आहे. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणी, काय प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणी शेवटी मराठा पेशव्याला त्यांच्या पदावरून हटवलं आणि त्यांची प्रदेश ताब्यात घेतला आणि त्याला दूरच्या ठिकाणी पाठवलं?
त्याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 हेस्टिंग्स. ऑप्शन क्रमांक 4 आहे आपलं हेस्टिंग. हेस्टिंगने काय केलं होतं? मराठा पेशव्याला त्यांच्या पदावर हटवलं आणि त्याच प्रदेशात ताब्यात घेतलं आणि दूरच्या ठिकाणी पाठवलं. पहा, छत्रपती संभाजी महाराजांची समाधी कोणत्या ठिकाणी आहे? तर वढू बुद्रुक, ऑप्शन क्रमांक 1 वढू बुद्रुक यांच्या ठिकाणी. मित्रांनो 50 प्रश्न झाले, व्हिडिओला नक्कीच एक लाईक झाली पाहिजे. मी तुमचा एक सुद्धा मिनिट वायाला घातलेला नाही, त्यामुळे लाईक नक्की करा. नेक्स्ट पहा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं शिरपाळ ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो हे जव्हार या ठिकाणी, लक्षात ठेवायचं आहे. शिरपामाळ हे भारतीय महाराष्ट्रामधील जव्हार शहराजवळील धरमपूर या ठिकाणामध्ये नाशिक रोडवरील एक पर्यटन स्थळ आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो, इतिहासामध्ये 3 प्रसिद्ध लढायांमुळे गाजलेलं पानिपत हे शहर कोणत्या राज्यामध्ये? तर सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो, पानिपत हे कोणत्या ठिकाणी? हरियाणा राज्यामध्ये मित्रांनो पानिपत हे ठिकाणी, लक्षात ठेवायचं आहे हरियाणा. या ठिकाणी बघा 3 लढाई झाल्या होत्या. पहिली लढाई झाली होती 1526ला, लक्षात ठेवा. कोणामध्ये झाली होती? बाबर आणि इब्राहिम लोधी दरम्यान. दुसरी लढाई झाली होती मित्रांनो 1556ला, 1556ला झाली होती अकबर आणि हेमू. तिसरी झाली होती 1761ला मराठा विरुद्ध अहमदशाह अब्दाली. हे तिन्ही लढाई खूप महत्त्वाच्या आहेत, पेपरला वारंवार विचारलेल्या आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला होता? तर मित्रांनो 1657मध्ये संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म झाला होता. पुणे जिल्ह्यामध्ये झाला होता, पुरंदर या ठिकाणी. छत्रपती संभाजी महाराज यांच्या आईचं नाव होतं बघा सईबाई. काय नाव होतं बघा? सईबाई हे नाव होतं, लक्षात ठेवा. वडिलांचं नाव होतं मित्रांनो शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज, बरोबर. हे पण लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. ग्रंथ संपदा जर पाहिली तर बुधभूषण हा ग्रंथ आहे. राजधानी कोणती होती? रायगड होती. आणि यांचा मृत्यू तुळापूर या ठिकाणी 1689ला झाला होता. 1689ला तुळापूर या ठिकाणी झाला होता. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध हा कोणत्या ठिकाणी केला? तर लक्षात ठेवा मित्रांनो, प्रतापगड, ऑप्शन क्रमांक 2 प्रतापगड या ठिकाणी, सातारा या ठिकाणी केला. त्यांनी बघा अफजल खानाची कबर सुद्धा बांधली. आणि सिंहगड या ठिकाणी बघा सिंहगड आहे, सिंहगड या ठिकाणी बघा तानाजींनी गड जिंकताना देह ठेवला, बरोबर. पुरंदर या ठिकाणी मित्रांनो काय झालंय? पुरंदरचा तह झालेला आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आणि त्या ठिकाणीच संभाजी महाराजांचा जन्म सुद्धा झालेला आहे पुरंदरमध्येच. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? तर राजगड हे मित्रांनो प्रथम राजधानी होती, लक्षात ठेवायचं आहे राजगड, बरोबर. सगळ्यात पहिल्यांदा शिवाजी महाराजांनी तोरणा आणि राजगड किल्ले ताब्यात घेतले. राजगड जिंकला अवघड असल्याने त्या ठिकाणी राजधानी निवडली होती. रायगडाच्या बांधकामानंतर रायगड ही मराठ्यांची राजधानी झाली, हे पण लक्षात ठेवा. नेक्स्ट पहा मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामधील सुमंत खालीलपैकी कोण होते? सुमंत.
तर रामचंद्र त्रिंबक डबीर हे होते बघा, लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी खाली दिलेल्या सागरी किल्ल्यापैकी कोणता किल्ला बांधलेला आहे? तर कोणता किल्ला बांधलेला आहे? तर सिंधुदुर्ग हा किल्ला मित्रांनो बांधलेला आहे. ऑप्शन क्रमांक 4 सिंधुदुर्ग. सुवर्णदुर्ग हा किल्ला मित्रांनो आदिलशहाने बांधलेला आहे. कोणी? आदिलशहाने. विजयदुर्ग मित्रांनो हा जो काही किल्ला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील शिलाहार घराण्यातील राजा राजा भोजनी बांधलेला आहे. आणि जंजिरा किल्ला मित्रांनो मलिक अंबरने बांधलेला आहे. मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांनी 111 किल्ले बांधले होते. किती? 111. खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला आहे? खालीलपैकी कोणता किल्ला? तर सिंधुदुर्ग हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे बघा. शिवनेरी किल्ल्यावर महाराजांचा जन्म झाला होता, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शिवाजी महाराजांचं आजोळ कोणत्या ठिकाणी? तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये. शिवाजी महाराजांचं आजोळ बुलढाणा जिल्ह्यामध्ये बघा. आजोळ म्हणजे काय? आईचं मूळ गाव. शिवाजी महाराजांच्या आईचं नाव काय होतं? जिजाऊ होतं. त्या मूळ सिंदखेड राजा बुलढाणा या ठिकाणामधील होते बघा. म्हणजेच शिवाजी महाराजांचं आजोळ सिंदखेड राजा बुलढाणा हे होतं. समजलं? नेक्स्ट आहे बघा मित्रांनो, शनिवार वाडा. काय प्रश्न आहे बघा, शनिवार वाडा कोणाच्या कारकिर्दीमध्ये बांधलेला आहे? तर बाजीराव पेशवे. लक्षात ठेवायचं आपल्याला, ऑप्शन क्रमांक 3 बाजीराव पेशवे. शनिवार वाडा हा बाजीराव पेशवा प्रथम यांच्या काळात बांधला गेला. ते पेशव्यांचे मुख्यालय होते आणि 13 मोठ्या खोल्यांचा हा वाडा आहे. 1736 साली बांधला. कधी? 1736मध्ये. आग लागल्याने हा वाडा जळून खाक झाला होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. लक्षात ठेवायचं आहे बघा. राज्याभिषेक कधी झाला होता? 1674 मध्ये झाला होता रायगडावरती. मृत्यू झाला होता 1680 मध्ये. मृत्यू कधी झाला? 1680 मध्ये रायगडावरच झाला होता, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा कोणत्या वर्षी राज्याभिषेक झाला होता? तर लक्षात ठेवा मित्रांनो, 1674. लक्षात ठेवा, 1674 मध्ये झाला होता, हे पण लक्षात ठेवायचं आहे. 1630ला बघा जन्म झाला होता, हे पण लक्षात ठेवा. 1640ला विवाह झाला होता सईबाईसोबत आणि 1645ला स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. तारखा लक्षात ठेवा, 1659ला अफजल खानाचा वध झाला होता. 1663ला शाहिस्ते खानाची बोटे छाटली होती लाल महालामध्ये. 1665ला बघा पुरंदरचा तह झाला होता. 1674ला राज्याभिषेक झाला होता आणि 1680ला इथं बघा 1680 निधन झालं होतं. लक्षात आलं? पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांनी कोणत्या संस्कृत ग्रंथ लिहिला? तर बुधभूषण. लक्षात ठेवा, हा प्रश्न 10 पेक्षा जास्त वेळा रिपीट झालेला आहे. बुधभूषण हा ग्रंथ लिहिलेला आहे आणि त्यावेळेच्या राजकारणावरच हा ग्रंथ होता. त्यांनी शिवाजी महाराजांच्या किल्ल्याविषयी, मुघलांच्या अन्यायाविषयी यामध्ये माहिती दिलेली.
कोणत्या लढाईने इंग्रज सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला? तर कोणती लढाई होती मित्रांनो? ती प्लासीची लढाई होती. लक्षात ठेवायचं आपल्याला, प्लासीची लढाई होती मित्रांनो. प्लासी या ठिकाणी सिराज उद्दौला आणि इंग्रज यांच्यामध्ये लढाई झाली. यामध्ये बघा सिराजचा पराभव झाला होता. प्लासीच्या लढाईने भारतामध्ये इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला होता. हे पण लक्षात ठेवायचं आहे. तारीख लक्षात ठेवा, 23 जून 1757. समजलं? पुढचा प्रश्न आहे बघा, इसवी सन 1757ची प्लासीची लढाई, 1760ची वांदिवानची लढाई आणि 1764ची बक्सरची लढाई या तिन्ही लढाया इंग्रजांनी जिंकल्या. त्यावेळी बंगालचा गव्हर्नर कोण होता? हा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तो कोण होता मित्रांनो? रॉबर्ट क्लाईव्ह हा बंगालचा गव्हर्नर होता. लक्षात ठेवायचं आहे, रॉबर्ट क्लाईव्ह. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्लासीची लढाई कोणामध्ये झाली होती? तर प्लासीची लढाई सांगा पटकन, याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी टाईप करा. तर सिराज उद्दौला आणि इंग्रज, बरोबर आहे, यांच्यामध्ये झाली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब हे राज्य पोलीस दलाचं नियतकालिक मुखपत्र आहे. तर हा प्रश्न एकदम सोपा आहे आणि बऱ्याच वेळेस रिपीट सुद्धा झालेला आहे बघा. दक्षता याचं करेक्ट आन्सर होईल बघा, दक्षता हे आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. राज्य पोलीस दलाचं नियतकालिक बघा दक्षता हे मुखपत्र आहे बघा, ते दर महिन्याला या ठिकाणी प्रसिद्ध होत असतं बघा. मासिक आहे ते एक प्रकारचं. आणि राज्य पोलीस दलाचं ब्रीदवाक्य काय बघा, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. आणि महाराष्ट्र पोलीस कायदा 1951 नुसार, महाराष्ट्र पोलीस कायदा 1951 नुसार राज्याचं पोलीस प्रशासन या ठिकाणी काम करत असतं. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं. किती कायदा, किती पोलीस कायदा 1951, काही पण विचारलं जाऊ शकतं पेपरमध्ये. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस दलाच्या ध्वजाचा रंग कोणता आहे? महाराष्ट्र पोलीस दलाचा ध्वजाचा रंग कोणता आहे? तर गडद निळा. लक्षात ठेवा मित्रांनो, गडद निळा आहे बघा महाराष्ट्र पोलीस दलाच्या ध्वजाचा रंग. लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये बघा पांढऱ्या रंगाच्या अक्षरामध्ये सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे आणि हाताचा पंजा दर्शवलेला आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभय निर्देशक म्हणून कोणतं चित्र आहे? तर हाताचा पंजा. लक्षात ठेवायचं मित्रांनो, काय बघा, हाताचा पंजा. आणि महाराष्ट्र पोलिसांचा जो काय ध्वज आहे मित्रांनो, हा पंडित नेहरूंनी महाराष्ट्र पोलिसांकडे सुपूर्त केला होता. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूयात आपण. महाराष्ट्र पोलिसांचा रेजिंग डे म्हणजे स्थापना दिवस कधी असतो? तर 2 जानेवारीला मित्रांनो या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं बघा, 2 जानेवारी 1961 तारीख, साल पण लक्षात ठेवायचं आहे, 2 जानेवारी 1961.